हायवेवर भीषण अपघात झालेला आहे. पुण्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवरील ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि त्यामुळे ट्रक थेट पुण्याकडे येणाऱ्या लेनवरील कारला येऊन धडकला. या अपघातामध्ये 2 जण जागीच ठार झालेत आणि 4 जण जखमी झालेत. अपघातामुळे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक तब्बल 1.5 तास थांबवण्यात आलेली होती. यामुळे मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या लेनवर 10 किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागल्या होत्या. मात्र अपघातग्रस्त वाहनं बाजूला करण्यात आलेली असून वाहतूक आता सुरळीत करण्यात आली आहे. तर हा अपघात झालेला आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर. अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय तर 4 जण जखमी असल्याचं समजतंय. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे हा ट्रक धडकलेला आहे. तर या अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झालेली होती. मात्र आता अपघातग्रस्त वाहनं बाजूला करण्यात आलेली असून आली आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात घडलेला आहे. पुण्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवरील ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि त्यामुळे हा ट्रक थेट पुण्याकडे येणाऱ्या लेनवरील कारला येऊन धडकलाय.